जालना मनपा निवडणूक, प्रभाग 16मध्ये माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचा झंझावाती डोर टू डोर प्रचार. जालना. जालना महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीत माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी मोठी आघाडी घेतली असून त्यांनी प्रचारात मुसंडी मारली आहे. आज गोरंट्याल यांनी प्रभाग क्रमांक 16मध्ये घरोघरी जाऊन डोर टू डोर नागरिकांच्या भेटीगाठी घेतल्या. यावेळी त्यांनी मतदारांच्या अडीअडचणी जाणून घेत संवाद साधण्यावर भर दिला. निवडणुकीचे सध्याचं चित्र. जालना महापालिकेच्या रिंगणात राजकीय समीकरणे अत्यंत रंजक झाली आहेत. महायुतीतील पेच. महायुतीतील सर्व घटक पक्ष स्वतंत्रपणे निवडणुकीच्या मैदानात नशीब आजमावत आहेत. महाविकास आघाडी, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष आणि शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे हे तीन पक्ष महायुती मविआ म्हणून एकत्र लढत आहेत. इतर प्रतिस्पर्धी काही प्रभागांत दिग्गज अपक्ष उमेदवारांनी आव्हान उभे केले आहे, तर काही ठिकाणी एमआयएम आणि वंचित बहुजन आघाडी देखील निवडणुकीच्या रिंगणात असल्याने चुरस वाढली आहे. या निवडणुकीच्या रणधुमाळीत आम्ही आघाडी घेतली असून मतदारांचा प्रतिसाद पाहता आमचा विजय निश्चित आहे, असा विश्वास कैलास गोरंट्याल यांनी यावेळी व्यक्त केला.
रेडी का? पीछे आओ ना, पीछे आओ ना, पीछे आओ ना मुजीब भाई. रेडी. कैलास सेठ, आज प्रभाग क्रमांक 16मध्ये प्रचारासाठी आलात आपण, काय सांगाल?
हे बघा, आमचे भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवारला आम्ही सकाळी 9 वाजेपासून आता मला वाटतं 11, 11:30 वाजले. चांगला रिस्पॉन्स लोकांचा भेटतो आहे. आम्ही जे काम केला त्याचा मोबदला लोक आम्हाला मतदानात करणार आहे.
इथलच्या नागरिकांनी काय आपल्याला मागणी वगैरे, काय घराणं वगैरे काय?
100% तर काम केलेलं आहे. फक्त एक एक एरियामध्ये पाईपलाईन झालेली नाही पाण्याचा, ते म्हटलं 16 तारखेला मी करू.
कसा प्रतिसाद मिळतो इथून?
मी अगोदर सांगितलं, चांगला प्रतिसाद आहे.
पुढील राजकीय रणनीती कशी राहणार?
ते तर तुम्हाला कशाला सांगू?
सध्याच्या राजकीय एक मिनिट.
बघा, ते त्यांच्या लेवल प्रयत्न करतात, आम्ही आमच्या लेवलवर प्रयत्न करतो.